नमस्कार मित्रांनो, मी आता सकाळीसाठी वर्कआउटला आलो होतो. तर मी आता वर्कआउट करून घरी चाललेलो आहे आणि तुम्हाला वर्कआउटचा ब्लॉग दाखवला नाही, कारण गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला वर्कआउट दाखवलेला आहे. तर चला आता घरी जाऊया आणि जाता जाताना एक मंदिर लागते, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. राम मंदिर आहे, तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, आपण राम मंदिरापाशी पोचलेलो आहे. तर आज जाऊया आणि दर्शन घेऊया. चला. ही राम मंदिर आहे. ह्या साईडला पूर्ण राम मंदिर आहे. हे पूर्ण राम मंदिर आहे आणि इकडं त्या तिथल्या लोकांची राहण्याची सोय आहे आणि हे मागची साईड आहे आणि ह्या साईडला मंदिर आहे. तर एवढंच हा मंदिराबद्दल. तर चला आपण आता घरी जाऊया. मित्रांनो, मी ज्या ग्राउंडवर अगोदर ब्लॉग बनवलेला ती ही ग्राउंड आहे. तिथं क्रिकेटची प्रॅक्टिस चालू आहे. तर ह्या ग्राउंडच्या पुढं जरा पुढं गेलं की आमचं घर आहे. तर घरी जाऊया. मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. मी तुम्हाला आता राम मंदिर दाखवलं आणि ग्राउंडसुद्धाही दाखवलं. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.